दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
बदलापुरात जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने कबड्डी स्पर्धांचे आयोजन. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून बदलापूर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने जिल्हास्तरीय कबड्डी सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पूर्व कुळगाव बदलापूर मराठी शाळेच्या भव्य पटांगणात ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. शहर प्रमुख किशोर पाटील आणि समस्त शिवसेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांच्या सहयोगातून राबवण्यात आलेल्या या स्पर्धा 26 ते 28 जानेवारी दरम्यान पार पडल्या. जिल्ह्यातून मुलं मुलींच्या अनेक संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. मुख्य म्हणजे सामन्यांतील चुरस तसेच अटीतटीच्या लढतीत होणारी उत्कंठावर्धक खेळी प्रेक्षकांना अक्षरशः खिळून ठेवत होती. या स्पर्धेला शहरातील सर्वच पक्षातील नेते मंडळींनी तसेच इतर सर्व मान्यवरांनी देखील उपस्थिती लावली. हौशी आणि क्रीडाप्रेमी बदलापूरकरांना या निमित्ताने एक आगळी वेगळी मेजवानी मिळाली. कबड्डी स्पर्धांच्या माध्यमातून पुन्हा एकदा बाळासाहेबांची खरी शिवसेना घराघरात पोहोचत असल्याची भावना शहर प्रमुख किशोर पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
प्रतिसाद बघून माझं मन भरून आलं आहे.
किल्ले माऊली शहापूर, शिवतेज ठाणे.
मला या स्पर्धेचा निमित्त म्हणून लोकांपर्यंत पोचता येत आहे आणि ही स्पर्धा भरवल्यामुळे आम्ही घराघरात पोचलो आहे लाईव्हच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून.
चला, मैदान क्रमांक 1 कडे चालायचं. यासाठी सामनाधिकारी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, पंच दत्ता इरमाळे देशमुख, गुणलेखक प्रमोद पारसी, थर्ड रेड प्रदीप नवाले आणि टाइम मशीन रोहित दंदाडे.
आणि स्पर्धेला जो प्रतिसाद मिळाला आहे, महिलांचा संघ आहे, जेणेकरून बदलापुरात देखील महिला खेळाडू घडाव्यात आणि मातीतला खेळ आहे, मर्दानी खेळ आहे, जेणेकरून या खेळा म्हणजे कबड्डीसारखे खेळ किंवा खो खो, कबड्डी यासारखे खेळ इथे बदलापुरातून खेळाडू निर्माण व्हावेत म्हणून हा एक प्रयत्न आहे, जेणेकरून आपल्या सांस्कृतिक क्षण जरी म्हटलं गेलं तरी त्याच्याबरोबर खेळाची जोड पाहिजे म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न होता.
शिवतेज ठाणे, किल्ले माऊली. शिवतेज ठाणे, किल्ले माऊली, मैदान क्रमांक 1 वर उपस्थित व्हा.
आणि आज मला खरंच म्हणजे भरून येतं आहे की याच्यात मला कालपर्यंत माहिती नव्हतं, आज मी कुठेतरी सक्सेस झाल्यासारखं वाटतोय.
Tanmay Sohani, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.